आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
शिराळा बाह्यवळण रस्त्यावर सुरले वस्ती नजीक असणाऱ्या पुलाखाली प्रवासी बॅगेत सडलेल्या अवस्थेत पुरुष जातीचा एक मृतदेह आज सकाळी आढळून आला. नायलॉनच्या दोरीने गळा आवळून खून करून हा मृतदेह बॅगेत ठेवला होता. परिसरात दुर्गंधी पसरल्यामुळे या घटनेचा उलगडा झाला. मृतदेह पूर्ण सडला असल्याने उलगडा अद्याप झाला नाही. परिसरातील शेतकऱ्यांनी याची माहिती शिराळा पोलीस स्टेशनला कळवली. त्यानंतर पोलिसांची यंत्रणा कामाला लागली. शिराळा बाह्यवळण रस्ता कायमच वाहतुकीने गजबजलेला असतो, त्यामुळे ही घटना कधी कशी घडली याबाबत संभ्रम आहे. तरीही ही घटना होऊन किमान 15 दिवस झाले असणार असा पोलिसांचा संशय आहे. शिराळा येथील सुर्ले वस्तीनजीक अनेक शेतकऱ्यांची शेती आहे. सकाळच्या शेती कामात शेतकरी व्यस्त असताना अचानक दुर्गंधी येऊ लागल्याने पोलिसांना पाचारण करण्यात आले. त्यानंतर या घटनेचा उलगडा झाला. याबाबतची पोलिसांनी दिलेली माहिती अशी: सकाळी परिसरातील शेतकऱ्यांनी फोन करून पोलीस स्टेशनला माहिती दिली. पोलीस निरीक्षक सिद्धेश्वर जंगम यांनी तातडीने आपल्या पथकासह घटनास्थळी धाव घेतली. प्रवासी बॅगमध्ये नायलॉन दोरीने बांधलेला पुरुष जातीचा मृतदेह मिळाला. त्यानंतर सांगलीच्या विशेष श्वान पथकाला पाचारण करण्यात आले, परंतु ते परिसरात घुटमळले. मृतदेहाचे शवविच्छेदन doctor Zubair Momin, doctor Aniruddha Kakade, doctor Yogita Mane यांनी घटनास्थळी केले. तसेच शरीराचे काही अवशेष विशेष तपासणीसाठी सांगली, मिरज, कोल्हापूरला पाठवले आहेत. घटनेच्या पार्श्वभूमीवर विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी, जिल्हा अधीक्षक संदीप घुगे यांनी या घटनेची माहिती घेऊन तपासाच्या सूचना दिल्या. घटनास्थळी अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर, विभागीय पोलीस अधिकारी मंगेश चव्हाण यांनी भेटी देऊन तपासाच्या सूचना दिल्या. या गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक सिद्धेश्वर जंगम हे करत असून पोलीस उपनिरीक्षक अनिता मेनकर हे करत आहेत. यावेळी हवालदार सुभाष पाटील, संदीप पाटील, सुनील पेटकर, नितीन यादव, अमोल साठे, सुनील पाटोळे, महेश गायकवाड, संदीप भानुसे, रजनी जाधव, अमर जाधव यांनी घटनास्थळी मदत केली.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.